City News, वसा जनसेवेचा.
एका पॅथॉलॉजी डॉक्टरचा रजिस्ट्रेशन नंबर, सही आणि डिग्रीचा गैरवापर करून साताऱ्यातील लॅबमध्ये खोटे रिपोर्ट देण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध खामगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टर ब्रह्मानंद टाले यांना नुकतेच बुलेट हेल्थ केअर सर्व्हिसेसकडून काही रिपोर्ट दाखवण्यात आले. तपासल्यावर त्यांच्या लक्षात आले की साताऱ्यातील साखरवाडी येथील धन्वंतरी लॅबच्या रिपोर्टवर त्यांच्या नावाचा, सहीचा आणि रजिस्ट्रेशन नंबरचा वापर करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर बाजूला इतर व्यक्तींची नावे नमूद करून हा रिपोर्ट जणू अधिकृत पॅथॉलॉजिस्टने प्रमाणित केला असल्याचा भास देण्यात आला होता. डॉक्टर टाले यांनी तातडीने खामगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणी doctor B J Raut, Vishal M Nale D M L T, Shankar Khadse D M L T व प्रतिभा एस साळुंके डीएमएलटी यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. नंतर हा गुन्हा फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. या प्रकरणी चौघांवर भारतीय दंडविधान कलम चौतीस, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.